नमस्कार मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये मूत्रपिंडातील खडे, किडनी स्टोन विरघळण्यासाठी आणि त्यांचा त्रास कमी करण्यासाठी खालील काही घरगुती उपाय उपयुक्त ठरू शकतात. यामध्ये पहिला उपाय आहे भरपूर पाणी प्या. दिवसाला किमान 8 ते 10 ग्लास पाणी प्या. भरपूर पाणी प्यायल्याने लघवी अधिक प्रमाणात होते आणि खडे नैसर्गिकरित्या बाहेर पडण्यास मदत होते. आता यामधला दुसरा उपाय आहे लिंबाचा रस आणि ऑलिव्ह ऑइल. 1 चमचा लिंबाचा रस प्लस 1 चमचा ऑलिव्ह ऑइल एकत्र करून घ्या. दिवसातून 2 ते 3 वेळा घेतल्यास खडे मऊ होण्यास आणि बाहेर पडण्यास मदत होते. यामधला तिसरा जो उपाय आहे नारळ पाणी. रोज 1 ते 2 ग्लास नारळ पाणी प्यायल्याने लघवी स्वच्छ होते आणि खडे विरघळण्यास मदत होते. आता यामधला चौथा उपाय आहे, हा सुद्धा एक महत्त्वपूर्ण आहे. चॅनलवरती जर तुम्ही पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तुळशीचा रस, 5 ते 6 ताज्या तुळशीच्या पानाचा रस काढून त्यात 1 चमचा मध मिसळून घ्या. नियमितपणे घेतल्यास किडनी स्टोन विरघळण्यास मदत होते. यामधला पाचवा उपाय आहे आवळा आणि गूळ. आता आवळा आणि गूळचा 1 चमचा आवळा पावडर घ्यायचा आहे. 1 चमचा गूळ दररोज खाल्ल्यास मूत्रमार्गातील खडे सहज बाहेर पडतात. यामधला सहावा उपाय आहे गाजर आणि बीटाचा रस. गाजर आणि बीटाचा रस नियमितपणे प्यायल्याने किडनी स्वच्छ राहते आणि खडे विरघळण्यास मदत होते. त्यानंतर सातवा यामधला उपाय आहे कलिंगड म्हणजे टरबूजचा वापर आपण कशा पद्धतीने करून आपण मुतखडा दूर करू शकतो. कलिंगडमध्ये भरपूर पाणी आणि पोटॅशियम असते, जे मूत्रपिंडासाठी फायदेशीर असते. रोज कलिंगड खाल्ल्यास किंवा रस प्यायल्यास मूत्राशय साफ राहतो. यामुळे सुद्धा जो किडनी स्टोन आहे, जो मुतखडा आहे तो बरं होण्यास मदत होते. त्यानंतर आठवा उपाय आहे बटाट्याचा साल म्हणजेच पोटॅटो पील टी. बटाट्याच्या सालीचा काढा बनवून प्यायल्याने किडनी स्टोनसाठी चांगला परिणाम होतो. आता बटाट्याचा जो साल आहे याचा रस सुद्धा आपल्याला सहजरित्या मिळतं आणि आपल्याला बनवता सुद्धा येतं. त्यानंतर नववा यामधला उपाय आहे धान्याच्या बिया. धान्याच्या बियांचा काढा प्यायल्याने मूत्रवर्धक प्रभाव होतो आणि खडे लघवी मार्गाने बाहेर पडण्यास मदत होते. त्यानंतर शेवटचा दहावा उपाय आहे अश्मभेद पत्थरचट्टा पानाचा रस. पत्थरचट्टा वनस्पतीच्या 2 ते 3 पानाचा रस काढून 1 चमचा मधासोबत घ्या. हा रस दररोज घेतल्यास मूत्रपिंडातील खडे लवकर बाहेर पडतात. आता जे उपाय आपण 10 या ठिकाणी समजून घेतलेले आहेत, या 10 मधले तुम्ही 2 उपाय सहजरित्या करू शकता. आता हे टीप समजून घ्या. वरील उपाय नियमितपणे केल्यास मूत्रपिंडातील खडे कमी होण्यास मदत होऊ शकते. खड्याचा त्रास जास्त असल्यास डॉक्टरांचा सल्ला नक्की घ्या. संपूर्ण आरोग्यासाठी योग्य आहार आणि पुरेसा पाणी सेवन महत्त्वाचे आहे. हे टिप्स सर्वांनी जाणून घेतले पाहिजे. मित्रांनो, हा व्हिडिओ अतिशय महत्त्वपूर्ण आहे. जास्तीत जास्त मित्रापर्यंत नक्की शेअर करा. चॅनलवरती जर तुम्ही पहिल्यांदाच आला असाल तर अशाच उपयुक्त माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशनला क्लिक करा. धन्यवाद. पुन्हा भेटूया, तोपर्यंत जय हिंद.